नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्याला प्रत्येकाला नोकरी परमनंट हवी असती, पगार जास्त मिळाला पाहिजे आणि आपल्याला पैसे मिळाले पाहिजे असं वाटतं मित्रांनो. परंतु हे कन्फर्म करण्यासाठी, गॅरंटेड करण्यासाठी LIC of इंडियामध्ये life time money back policy आहे मित्रांनो. हे घेणं गरजेचं आहे. आपल्याला नोकरी परमनंट असेल तर आपल्याला चिंता राहत नाही, कामाचं कॉन्ट्रॅक्ट आहे. परंतु इथं डायरेक्ट पैसे मिळायचं कॉन्ट्रॅक्ट आहे. हे जर आपण घेतलं तर आपल्याला आयुष्यात पैशाचा प्रॉब्लेम कधी येणार नाही. आपण एखादी घर जागा घेतली तर आपण ते खरेदीखत करून घेतो, कारण गॅरंटेड पैसे देऊन घेतो आपण, परंतु गॅरंटेड आपल्याला त्याच्यात धोका होऊ नये वाटतं. तसं जर आपल्याला पैसे सतत मिळावं वाटत असेल आणि आपल्याला धोका होऊ नये असं वाटत असेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज अशा घटना आल्या तर आपल्याला पैशाचा प्रॉब्लेम येऊ नये असं वाटत असेल तर LIC of इंडियाची पॉलिसी लवकर घ्या मित्रांनो. कारण काय होतं, आपल्याला आज गरज नाही, आपल्याला वेळ आलेली नाही म्हणून आपण टाळाटाळ करतो. वेळ आल्यास आपल्याला काही करता येत नाही. कुठलाही फायदा असतो तो वेळेच्या आत काम केलं तरच फायदा मिळतो, नाहीतर कदापि मिळत नाही मित्रांनो. वेळेत आपण जागं होणं गरजेचं आहे. जर आपण चांगल्या गोष्टीला टाळाटाळ करत असेल तर भविष्यात नक्की अडचणी येतात आणि अडचणी आल्यावर नंतर तुम्हाला कोणीही मदत करणार नाही. मित्रांनो, माणसाला जी त्रास होतो आर्थिक आणि मानसिक, तो केवळ आपल्याला वेळेत आपण ते काम न केल्यामुळंच होतं. जसं बोलण्याचं आहे, आपल्याला आपण जर कुणाला जर काहीतरी बोललो तर आपल्याला नंतर आपल्याला पश्चाताप होतो ना. म्हणजे विचार करून बोला आणि कष्ट करून बचत करा, असाच फॉर्म्युला आहे मित्रांनो. जर विचार करून आपण बोललो तर आपल्याला पश्चातापाची वेळ येत नाही. तसंच आहे मित्रांनो, पैसे कमवल्यानंतर बचत जर नाही केली तर आपल्याला आर्थिक त्रास होणार नाही आणि आपल्याला कर्जबाजारीपणा व्हायची वेळ येणार नाही, मानसिक त्रास होणार नाही. कारण आर्थिक त्रास झाला की मानसिक त्रास नक्कीच होतो मित्रांनो. एकमेकाशी रिलेटेड असते. आपण चुकीचे कामं करत गेलो तर आपल्याला त्रासाशिवाय आपल्या दुसऱ्या हातात काही राहत नाही आणि दुसऱ्याचा नक्की फायदा होतो. मित्रांनो, आपण घर, जागा, जमीन घेतलं तर आपण नावावर करून घेतो. तसंच आहे मित्रांनो, आपल्याला पैशाचा करार करा, कारण आपले मुलं बाळंसुद्धा सांभाळतील गॅरंटी नाही. जर तुम्हाला ते उदाहरण पाहायचं असेल तर आश्रमाची संख्या वाढते, याचा अर्थ काय होतो, मुलं बाळं सांभाळत नाहीत आणि जरी सांभाळली तर स्वाभिमानानं सांभाळत नाही, हे नक्की खरं आहे. कारण त्यावेळेस तुम्हाला काही बोलता येत नाही आणि तुम्हाला लाचारी पद्धतीने जीवन जगावं लागेल. स्वाभिमान पूर्ण नष्ट होतो आणि आपल्याला पारतंत्र्य येतं, आपल्याला गुलामगिरी सहन करावं लागते, आपल्याला अत्याचार होतो आणि आपल्याला बोलता पण येत नाही. मित्रांनो, आपली घुसमट होते. हे याचं कारण एकच आहे की जगण्यासाठी पैसे लागणार आहेत आणि ते आपण नाही ठेवले तर प्रॉब्लेम नक्की येणार. पैसे कमवून अडचण येणार म्हणजे आपलं कुठं तर चुकतंय, ते चुकू नये म्हणून हा व्हिडिओ आहे. तुम्ही लगेच LIC of इंडियाची life time money back policy घ्या आणि स्टार हेल्थचा इन्शुरन्स घ्या. Okay, thank you.